मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
गेल्या 15 दिवसापूर्वी राहाता तालुक्यातील साकुरी येथे एका वरामध्ये काही आफ्रिकन स्वाईन फिवरचे लक्षणं आढळले आणि त्यानंतर जी मोहीम आहे पशुसंवर्धन विभागामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. जे वरा आहेत, जे बाधित आहेत त्यांना अशा प्रकारे त्यांचं कलिंग करून त्यांना पुरण्यात येत आहे. काल पासून जर आपण बघितलं तर आत्तापर्यंत जवळपास 16 वरा जे आहेत ते अशा पद्धतीने कलिंग करून त्यांना पुरण्यात आलेलं आहे. पशुसंवर्धन विभाग सध्या राहाता शहरामध्ये देखील फिरतोय. साकुरीनंतर आता जो 1 किलोमीटरचा परिघ आहे त्यामध्ये त्या वरांचं जे आहे त्यांचा शोध घेतला जात आहे आणि त्यांच्यावर प्रक्रिया जी आहे ती केली जात आहे. आपल्यासोबत सगळी पशुसंवर्धन विभागाची टीम आहे. सर, कशा पद्धतीने लक्षात आलं की आफ्रिकन स्वाईन फिवर जो आहे तो वरामध्ये दिसून होतो आणि त्यानंतर काय उपाययोजना ज्या आहेत त्या पशुसंवर्धन विभागाने केलेल्या आहेत?
ज्यावेळेस आपल्याला कळालं की अनैसर्गिक मृत्यू होत आहे साकूर येथील काही वरांचा, तर त्यांचे आम्ही पोस्टमॉर्टम करून सॅम्पल कलेक्ट केले. तर ते सॅम्पल आम्ही भोपाळ येथील हाय सिक्युरिटी लॅब येथे पाठवले. तर त्यानंतर ते सॅम्पल हे आफ्रिकन स्वाईन फिवरकरिता पॉझिटिव्ह आले. त्यानंतर आम्ही तात्काळ आम्ही जे शासनाची जी कार्यपद्धती असते, SOP असते की त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही सुरू केली. ज्या जिथे मरतूक असते तेथील 1 किलोमीटर परिघातील जे वराह असतात त्यांना सायंटिफिक पद्धतीने आम्ही कलिंग करून व तेथील जे परिसर आहे तो निर्जंतुकीकरण करून घेतला आम्ही ग्रामपंचायतीच्या सहाय्याने असेल, नगरपालिकेच्या सहाय्याने असेल. तर आत्तापर्यंत आपल्याकडे 16 वराहांचं आम्ही सायंटिफिकरित्या कलिंग करून त्याचा आपण विल्हेवाट लावलेली आहे.
कशा पद्धतीने याचा परिणाम जो आहे तो इतर प्राण्यांवर किंवा मनुष्यावर होतो का आणि काय काळजी घेणं गरजेचं आहे?
तर मी सर्वांना हे आपल्याद्वारे सांगू इच्छितो की हा आजार काही वराह मार्फत माणसामध्ये होत नाही, किंबहुना हा आजार गाई म्हशीमध्ये सुद्धा पसरत नाही. हा आजार फक्त वरामधूनच एकमेकात परंतु हा आजार एकदम फास्ट स्प्रेडिंग असल्यामुळे आपल्याला ह्याच कार्यमोहिमेचं उद्दिष्ट हे आहे की आपल्याला तो 1 किलोमीटरच्या परिघातच आपल्याला तो आजार आपल्याला थांबवून ठेवण्यासाठी आपण ही प्रक्रिया राबवत असतो.
आता जे वराह पालक आहेत ते देखील तुमच्या सोबत असतात. आता त्यांना वराह पालकांना मदत जी आहे ती कशाप्रमाणे मिळणार, कारण ते सांभाळतात पण आणि संगोपन पण करतात.
केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे आपली ती एक विशिष्ट एक किलोप्रमाणे आपली एक कॉम्पेन्सेशन आपलं ठरलेलं असतं, त्याप्रमाणे आपण त्यांना देणार आहोत.
आता सध्या राहाता आणि साकुरीमध्ये सुरू आहे, यानंतर आता याच परिघामध्ये पिंपळस हा हद्द येते, त्यानंतर दहेगाव येते, मग कुठे कुठे आणखीन तुम्ही या कलिंगच्या प्रक्रिया करणार आहात?
नाही, कलिंगची प्रक्रिया फक्त जिथे आपल्याला मरतूक आढळली त्या परिसरातील 1 किलोमीटरच्या परिघामधले फक्त कलिंगची प्रक्रिया आम्ही राबवण्याचा नियम आहे.
तर अशा पद्धतीने पशुसंवर्धन विभाग असेल, ग्रामपंचायती असतील, त्यासोबत नगरपालिका, आरोग्य विभाग असेल, असे सर्वच जण जे आहेत ते आता या मोहिमेवर लागलेले आहे आणि ज्या ठिकाणी बाधित वरा जे मिळत आहेत स्वाईन फ्लू फिवरने, तर त्यांची अशा पद्धतीने विल्हेवाट जी आहे ती लावली जात आहे.
Manoj Gadekar, TV9 Marathi, Rahata, Ahilyanagar.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice, Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.